मुख्य नेते एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांच्या आदेशाने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपली गर्दी बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा विश्वास ठेवलेला आहे या नगराध्यक्ष शंभर टक्के शिवसेनेचा होईल त्या मला आठवतं व्यासपीठावर उपस्थित आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना सीमानगरचा जो भाग आहे त्या भागाच्या संदर्भामध्ये नळपाणी योजना असावी यासाठी त्या परिसरातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला भेट द्यायला मी रुग्ण आंतरण आलो होतो आणि मी शब्द असा दिला होता की जर पाण्याची समस्या आम्ही दूर करू शकलो नाही तर माझ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत कधी मी या सीमा भागामध्ये पाऊल टाकणार नाही असं आश्वासन अडीच वर्षापूर्वी काही दिलं होतं आणि आज सांगताना मला आनंद आहे की माननीय एकनाथ शिंदेसाहेबांमुळे एकोणीसशे कोटी रुपयाची दळपणी योजना आम्ही मंजूर करू शकलो आणि नुसतं मंजूर केलं तर साठ टक्के त्याचं काम देखील पूर्णत्वाकडे गेलंय एमआयडी सी हा विभाग माझा आहे उद्योग मंत्री मी स्वतः आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी मागच्या अकाउंटमध्ये देखील मला उद्योग मंत्री केलं होतं ज्यावेळी देखील राज्याचा मी उद्योग आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या पुढाकारानं त्या जलवासियांची जी मागणी होती विशेषतः इथल्या तरुण तरुणींची जी, जी मागणी होती या भागामध्ये बेरोजगारी दूर करण्यासाठी एम आय आवश्यकता आहे ती एमआयडीसी देखील आमच्या माध्यमातला आणि विशेषतः राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी स्वतः मंजूर केली म्हणून आमच्या नगराध्यक्षाला आपण निवडून द्यावं ही माझी आपल्याला नळपाणी योजना असेल अठ्याहत्तर कोटी रुपयाची ही नळ पाणी योजना देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केली मी कोणावर टीका करण्यासाठी फार आलो नाही परंतु ज्या नेत्यानं उपमुख्यमंत्र्यांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी तुमच्या सगळ्या विकास कामाला गती दिली त्या मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेच्या पॅनलला आपण भरभरून आशीर्वाद द्यावेत एवढीच या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करणार आहे आज महिला भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे तुमच्यावर जगाची सख्या भावाने केलेल्या प्रेमापेक्षा जास्त प्रेम आमच्या एकनाथ साहेबांनी केलं म्हणूनच तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी जाहीर योजना ती मागच्या सरकारमध्ये आपण स्थापन केली झाली की नाही स्थापन मग ताई झाली की नाही मग ती योजना कधी बंद पडणार नाही हा संदेश घेऊन एकनाथ शिंदेसाहेबांनी इथे पाठवलेला आहे तर काय एकनाथ साहेबांनी आपल्या संस्कृतीमध्ये आपण एका वर्षात एकदाच भाऊबीस करतो पण तुमच्या नशी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांवर दर महिन्याला भाऊबीज आलेली आहे ही दर महिन्याची भाऊबीस करण्याचं काम ज्या नेत्याला केलं त्या नेत्याच्या नेतृत्वाखालचा आपल्याला या परिसरामध्ये जोडून द्यायचं आहे हीच विनंती करण्यासाठी हा तुमच्या समोर विर तर भरपूर वेळ तुमच्या समोर बोलायचं होतं परंतु बरोबर साडेचार वाजता पुन्हा हेलिकॉप्टरचा टेकॉ घेऊ शकलो नाही मला एकदाच मुक्काम करावं लागेल आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या चार सभा माझ्या होती सगळ्यांचा भाऊ म्हणून आपल्या एक म्हणून मी कुटुंबात विनंती करतो की येणाऱ्या आमच्या मनुष्यबाणा समोरचं बटन दाबून आमच्या सगळ्या नगरसेवकांना नगराध्यक्षांना आपण फार मोठं मताधिक्य द्यावं एवढी कळकळीची मी आपल्याला विनंती करणार आहे आज जत मध्ये येत असताना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर अनेक वेळा जत मध्ये येण्याचा योग आला पण आज हेलिकॉप्टर मध्ये येत असताना जतचा पूर्ण पठार मी मी आपल्याला शब्द देतो या तरुणाईला स्वतःचा उभा करण्यासाठी येत्या सहा महिन्यात एक चांगला प्रकल्प या जतवासियांसाठी आमच्या मावशीची आमच्या आईची जी काही इच्छा असते की आपला मुलगा मुंबईला जातात आवाने आपला मुलं अजून कुठं जाता कामाने आपला मुला नोकरीच्या निमित्तानं बाहेर असता कामाने ते करण्यासाठी तुमच्या डोळ्या लेखत तुमच्या मुलाला नोकरी देण्यासाठी या तालुक्यामध्ये उद्योग उभारण्याचं काम एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की करू हा देखील माझा शब्द आणि वचन आहे महिला वडिलांना अजून एक विनंती करायची आहे की आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचे उमेदवार जे आहेत ते पारदर्शकपणानं काम करतील तुमच्या चेहऱ्यावर काय भाष्य करतील तीनशे पासष्ट दिवस तुमची कामं करण्यामध्ये कुठचेही आडे वेळे न घेता तुम्हाला सहकार्य करतील आणि तसाच आदेश माननीय साहेबांनी आमच्या सगळ्या उमेदवारांना दिलेला आहे आज इथे येत असताना ज्या संख्येनं तुम्ही जमलाय इकडे देखील रावयाला गर्दी आहे उजव्याला गर्दी आहे समोर गर्दी आहे त्याच्यामुळे आमचा विजय ही काय दगडावरची गर्दी रेख आहे आज जरी कमी वेळ देऊन आलो असतो तरी नंतर परत बोलवा अध्यक्ष झाल्या नाही तर अध्यक्ष झाल्यानंतर तुमचा माझा काही संबंध नाही असं करू नका आणि विजय निवडणुकीला बोलवा माझ्यामुळे बोल काय झाले आम्ही सांगितलं वसपेड मारगा जवळील मैसाळ जुन्हा कालवा देखील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंजूर केला आणि तो मंजूर करण्याच्या निमित्तानं इथल्या लोकांना भेटण्यासाठी जर देखील महाराष्ट्रामध्ये आहे आणि जतचा विकास पूर्वी कुणी कधी केला मला माहित नाही फक्त भावनेला आग लावून पत्र मिळवली गेली आता तुम्हाला विकास बघायचा आहे आणि तो विकास करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नगराध्यक्ष स्वीकारतील शब्द देतो अजून भरपूर भरपूर घेऊन दिलेलं होतं जास्त वेळ न घेता जे काय गेलेलं आहे ते सगळं मंजूर करण्याची जबाबदारी आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीनं मी जड मध्ये स्वतः स्वीकारलेली आहे जास्त सगळे तुमचा घेत नाही पुढे लवकर जायचं असल्यामुळं हो। आपण सगळ्यांनी मिळून आपला भाऊ प्रचाराला आला होता असं समजून माझ्या सर्व उमेदवाराला शिवसेनेच्या उमेदवाराला शिंदेसाहेबांचा उमेदवार काय करत आहे घालवत आहे माझं होते

नगरपालिकेमध्ये पाहतोय आवाहन करतो आणि थांबतो जय हे सगळे अत्यंत बोलाचं असं मार्गदर्शन आपण जतकरासाठी दिलं जतकर नक्कीच शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक भरघोस मताना प्रचंड विजयी होतील यात शंका राहिले सन्मान्य उद्योग मंत्री साहेबांचं मान्यवरांच्या शोभत या ठिकाणी